जय महाराष्ट्र मित्रांनो, ज्याची भीती होती नेमकं तेच घडलं. अखेर शिंदेंच्या शिवसेनेत वादाची टिणगी पडलीच. शिंदेंच्या शिवसेनेतील दोन बड्या नेत्यांमध्ये लागली भांडणं. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. त्या अगोदर आपण जर आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. आज पालकमंत्री पदावर असताना काय बोलावं सुचत नाही. पालकमंत्री हे स्वप्नासारखं वाटत आहे. मी निवडणुकीमध्ये टेन्शन घेत नाही, पण कार्यक्रम करेक्ट करतो. काही लोकांनी मला पाठीमागून मदत केली. आम्हाला बंड केल्यावर गद्दार, पन्नास खोकेची टीका झाली. लोक म्हणायचे आता हे निवडून येत नाही, असं आमदार आणि मंत्री संजय शिरसाट म्हणाले. माझं नाव संजय आहे, मला दूरचं कळतं. याचा जन्म झाला नाही तेव्हापासून मी काम करतो. मातोश्रीमधून मला जबाबदार माणसाचा फोन आला आणि मला विचारले, आमच्या पक्षाचा उमेदवार कोण आहे? आमचा माणूस ज्यांनी नाव सांगतो ते पडतात, अशी नाव न घेता अंबादास दानवे यांच्यावर संजय शिरसाट यांनी टीका केली. सिल्वर ओकवर तुम्हाला का जावे लागते? कोण आहेत तुमचे ते? अजूनही त्यांची लाचारी संपणार नाही. सकाळी भोंगा वाजतो आणि काही बडबड करतो. शिंदे साहेबांनी मला विश्वासात घेऊन प्रत्येक वेळी योग्य निर्णय घेतला, असा दावा संजय शिरसाट यांनी केला. मंत्री होणार यासाठी मला फोन आला, पण भीती वाटत होती. बायकोला सांगू की नको, पण सांगितले. मंत्रिपदाची शपथ घेत असताना हातपाय लटपट कापत होते. शपथ घेताना माझ्या बाजूला प्रताप सरनाईक होते आणि ते म्हणाले, करोडच्या प्रतीक्षेपेक्षा हा दिवस महत्त्वाचा आहे. रिक्षावाल्याचे दिवस बदलले, असंही संजय शिरसाट म्हणाले. मी मंत्री झालो तर काही जणांच्या पोटात दुखत होते. मेळावा घ्या, वाढदिवस साजरा करा, आमच्या नादीला लागला तर सोडणार नाही. आमचा शिवसैनिक अजूनही जिता आहे. कसली गुर्मी आणि मस्ती आहे. पालकमंत्री काय असतो दाखवतो, बांगड्या भरा साल्यांनो, आमच्या नादाला लागू नका, असं संजय शिरसाट यांनी नाव न घेता अब्दुल सत्तार यांना इशारा दिला. मी पाच वर्ष पालकमंत्री राहणार आहे. राज्याचं काम जिल्ह्यातून करू. दादागिरीचे जे वारे सुरू आहे ते संपवायचं आहे. या शहराला लागलेली कीड आपण संपवली आहे आणि दुसरी कीड संपवायची आहे, असंही ते म्हणाले. अब्दुल सत्तार यांच्याकडे त्यांचा हा इशारा होता. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.